शहरातील नगरपालिका हद्दीत असलेल्या विनापरवाना बांधकामांना लावलेल्या शास्ती दंडाच्या वसुलीने संगमनेरकर हैराण झाले आहेत. शहरात संकलित कराच्या दोन पट शास्ती दंड वसुली करण्यात येत आहे. तसेच थकबाकी असल्यास त्यावर दोन टक्के मासिक व्याज नागरिकांकडे वसुलीचे लाखो रुपये वसूल करण्यासाठी नगरपालिका प्रशासन नागरिकांवर दबाव आणत असून जप्तीच्या कारवाई करत आहेत. या धास्तीने अनेक नागरिक ऐन मार्च महिन्यात अडचणीत आले आहेत. याबाबत आमदार अमोल खताळ यांना एक निवेदनही देण्यात आले असून आमदार खताळ याबाबत काय भूमिका घेतात याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. या दंडाच्या थकीत रकमेला दोन टक्के मासिक व्याज तसेच वार्षिक चोवीस टक्के वसुली नगरपालिका सध्या करत आहे. दोन हजार अकरा सालापासून हा दंड लागू करण्यात आलेला आहे. मध्यंतरी शासनाने पाचशे चौरस फुटापर्यंत बांधकामांना शास्ती दंडातून वगळले आहे. मात्र त्यापुढील बांधकामांना हा शास्ती दंड वसूल करण्यात येत आहे. त्याविरोधात अनेकदा नागरिकांनी निवेदने दिली आहेत, परंतु याबाबत कोणतीही उपाययोजना नगरपालिका प्रशासनाने केलेली नाही. यासाठी नागरिकांनी आमदार अमोल खताळ यांच्याकडेही निवेदन दिले आहे. आज दिनांकसाठी संगमनेरहून रोहित शिंदे.